जय नारा श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद् भगवत गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक सव्वीसव्वा मुक्तासंगा अनाहंवा वादी धृति उत्साह समन्वितः सिद्ध्यसिध्योः निर्विकारः कर्ता सात्विकवुच्यते उच्यते ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना कृती करणारा जर ती व्यक्ती परिणामांच्या इच्छेपासून मुक्त असेल सर्व आसक्तींपासून मुक्त असेल करता म्हणून अहंकारापासून मुक्त असेल सुरू केलेले कार्य पूर्ण होईपर्यंत कोणत्याही संकटाचा सामना करत असेल स्वतःला सतत आवश्यक प्रोत्साहन देत असेल आणि काम सुरू ठेवण्याचा उत्साह यश किंवा अपयशाने प्रभावित होत नसेल केलेल्या कामांचा परिणाम होईल की नाही याची चिंता न करणे याला सात्विक कलाकार किंवा सात्विक कार्य असे मानले जाते असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा समजावून सांगत आहेत की जो सात्विक आहे तो आपल्या कर्मांच्या फळांवर लक्ष केंद्रित करत नाही आपण करता असल्याचा अभिमान बाळगत नाही कितीही कठीण असले तरी त्यांनी सुरू केलेले कार्य सोडत नाही स्वतःला काम सुरू ठेवण्यासाठी आवश्यक असलेले प्रोत्साहन देतो आणि ते करत असलेले काम यशस्वी होईल की नाही हा प्रश्न त्यांच्या मनात येत नाही म्हणून सत्वगुण वाढवताना परमात्म्याने सांगितल्याप्रमाणे स्वतःला सात्विक कलाकार म्हणून आकार देण्याचा प्रयत्न करूया श्रीमंत नारायण यांच्या समाधानासाठी श्रीमंत नारायण यांची सेवा म्हणून सर्व कार्य करूया श्रीमान नारायण यांची प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना केवळ श्रीमंत नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया मुक्त संगोहवादी धृती उत्साह समन्वित श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा अध्या श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन मुक्ता सांगा हा वादी धृति उत्साह समन्वय सिद्धसिद्ध्यो निर्विकारः कर्ता सात्विकवुच्यते। मुक्तसङ्गोनहंवादी धृति उत्साहसमन्वितः सिद्ध्यसिद्ध्योर्निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते